जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं
आणि मी कविता. स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर आज आहे हरितालिका. तर सगळ्या आपल्या ताईंना, आपल्या मैत्रिणींना हरितालिकेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आज हरतालिका म्हणजे उपवास असतो आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का आज उपवास आहे.
आणि आपण म्हणजे आपल्यासाठी सर्व स्त्रियांसाठी हा हरतालिकेचा उपवास हा एकदम म्हणजे चांगला मानला जातो किंवा शुभ मानला जातो. तर आज आम्ही सगळ्यांनी पण आज हरतालिकेचा उपवास धरलेला आहे आणि आज आम्हाला त्याची बनवायचं आहे म्हणजे पूजा व्रतविधी आपण कसा करतो, तर आम्ही तुम्हाला आज त्याचा पूर्ण छोटासा एक ब्लॉग व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर चला आता कविता आणि मी आमचं बाकीचं सगळं काम आवरलं आणि म्हणलं आता बाकीचं हरतालिकेच्या व्रत विधी आणि पूजाचं सगळं मांडणी वगैरे करून घेऊ आणि पूजा करून घेऊ. तर चल कविता, आपण जाऊ आता.
चला आता. तर आता आम्ही म्हणजे पूजाचं सगळं साहित्य घेतलेलंच आहे आणि तुम्हाला दाखवणारच आहे का पूजासाठी काय काय लागत.
तर बघा, आमचं आता हरतालिकेच्या पूजाची मांडणी वगैरे चालू आहे. तर कवितानी इकडं म्हणजे आपल्याला जे आपण जी हरतालिकेची पूजा करतो तर ती आपल्याला म्हणजे कोणत्याही मंदिरात किंवा बाहेर नाही करायची राहत, कारण ही पूजा आपण फक्त घरामध्येच करू शकतो. कारण आपल्याला हरितालिका म्हणजे आपल्याला भगवान शंकराची आराधना करायची असती, तर आपल्याला त्यासाठी घरातच पूजा करावी लागती. तर सगळ्यात प्रथम आपल्याला कवितानी तर एक मस्त असा पाट मांडून घेतलेला आहे आणि त्याच्या भोवती अशी सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढली आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच पूजेची मांडणी करायची आहे. तर हे बघा, आम्ही एका याच्यामध्ये वाळू घेतलेली आहे आणि आपल्याला वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या म्हणजे ही जी जी वाळू आहे का त्याची आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे.
तर आता आपण एक पाट पण ठेवलेला आहे आणि साईडनं रांगोळी पण काढलेली आहे. तर आता ताईचं चालू आहे लगेच आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे पाटावर. रांगोळी पुसून तिकडं.
नाही, रांगोळी नाही पुसून देत ना. आणि आपल्याला ज्या पद्धतीने म्हणजे ज्या साईडला पिंड बनवायची म्हणजे व्यवस्थित असा त्याच बाजूला हे शिवलिंग किंवा हे व्यवस्थित आलं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला मांडणी करून घ्यायची, पिंड बनवून घ्यायची.
लय तिच्यात त्याच्यात लय आहे.
हरव दिसून सोनपापडी तू सरक बरं. तर आमची सोनपापडी पण आज काय मध्ये मध्ये करू राहिली लई. सोनपापडी सरक.
अजून लय आहे त्याच्यात.
काही नाही राहिला आता.
नाही, हे काय?
तर हे पहा, एकदम अशी सुंदर अशी महादेवाची पिंड बनवलेली आहे ताईनी.
अजून लिंग हे राहिलं ना.
आणि ही हरतालिकेची पूजा ही आपण म्हणजे अशी एकच पूजा आहे का ही आपण जी घरातच आपल्याला पूजा करायची राहती, बाकीचे सगळे आपण मंदिरातच जाऊन करीत असतो. पण ह्या खरं पूजेचा मान हा घरातच आहे आणि घरातच आपल्याला म्हणजे याची महादेवाची पिंड बनवून आणि त्याची आराधना करायची राहती. तर हे बघा, मस्त अशी पिंड बनवली आता. तर आपण महादेवाची मस्त अशी पिंड घरातच तयार करून घेतलेली आहे एका पाटावर छान अशा प्रकारे. आणि आपल्याला एक जे जे आपल्याला साहित्य लागतंय हरतालिकेच्या व्रतासाठी, तर ते आपण सगळे एका याच्यात काढून घेतलेलं आहे. आणि इथं कविताने आता असं मस्त दिवा पण लावलेला आहे. आणि एका वाटीत आपण दूध, दही आणि पाणी पण घेतलेलं आहे पूजेसाठी. आणि यामध्ये ताटात
तर जे जे आपल्याला म्हणजे साहित्य लागतं ना पूजाला, ते एका ताटामध्ये घेतलेले आहे आम्ही.
तर हे बघा, आपल्याला पांढरे फुलं पण पाहिजे होते, तर पांढरे फुलं पण आपण आणलेले. कविता गेली होती मंदिराकडे. आणि इकडं बेलाचे पान आणले की?
हा, बेलाचे पान आहे.
आणि बेलाचे पानं पण आणले.
आणि धोत्रेची फुलं नव्हते म्हणून, तर आज महादेवाच्या पिंडीला धोत्रेची फुलं लागते, पण फुलं नव्हते तिथं झाडाला आणि वांगेच आणलेले म्हणून त्याचे.
हा, ते का होत नाही, ते फक्त पूजेचा एक मान आहे म्हणून आपल्याला ते पाहिजे, तर त्यासाठी. आणि लाल फुलं पण आणलेले आणि इकडं घेतलेले आपण दुर्वा, तर दुर्वा पण आपल्याला याच्यासाठी पाहिजे पूजेसाठी. आणि इकडं आपण हळकुंड, खारी, खोबरा आणि ते सगळं घेतलेलं आहे, सुपारी आपल्याला जे पाहिजे ते. सोनपापडी जाय बरं तू इकडं. तर आपल्याला आता लगेच पूजा करून घ्यायची आहे.
तर पहा, आता लगेच तई लागलेलं आहे पूजासाठी आणि पूजेचं सगळं साहित्य घेतलंच होतं आम्ही. तर आता आपल्याला महादेवाच्या पिंडीला एकदा म्हणजे आपल्याला जे साहित्य लागतं ते घेतलेलं आहे आणि तईचं चालू आहे महादेवाच्या पिंडीला आंघोळ घालायची.
आपल्याला म्हणजे दही, दुधाने आणि पाण्याने व्यवस्थित अशी आंघोळ घालून घ्यायची आहे. तर मी चमच्याने थोडं थोडं टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे जे पाहिजे ते आपण ठेवणार आहे. तर आपण म्हणजे इथं जे आपलं पिंडीचं लिंग राहतो, आपण त्याला हळदी कुंकू कधीच वाहत नसतो, तर साईडलाच आपल्याला हळदी कुंकू व्हायचं राहतो.
शंभू आला का?
शंभू आला पूजा करायला आता लगेच.
शंभू.
हा बाबा, हा इथं बाई, इथं बाई कर बाई, खाली आपला आता. हा. सरक सरक पाठीमाग सरक. कसं?
सरक्षम आपल्याला देवबाप्पा करायचा ना. तर हे बघा, आपल्याला जे जे पाहिजे, आपण जे आघाडा राहतो आणि एक फळ म्हणून आपण पेरू घेतलेला आहे आणि हे आपल्याला धोत्र्याचं पण पाहिजे राहतं, पण आता ते फुल नाही आहे सध्या आपल्या झाडाला आलेलं, त्यामुळे आता आम्ही हेच घेतलेलं आहे. मक्काचे कणीस आणले होते ना कविता?
मक्काची कणीस आहे ना.
कुठे?
एकच आलेले बरं का.
तर मक्काचे कणीस पण लागत आहे आपल्याला, तर आम्ही मक्काचे कणीस पण आणलेले आहे आणि आपल्याला लाल फुलं पण व्हायचे आता देवासाठी.
मामा.
हा, इटाबाई करायची शंभूची चालू आहे आता.
तर शंभू पा इठाबाई कस करतो.
इटाबाई इटाबाई करायचं काम.
कोणती पण पूजा चालू झाली की शंभूची लगे इठाबाई चालू होती. शंभू.
हुशार आहे शंभू. आणि आपल्याला म्हणजे भगवान महादेवाला आपण पांढरे फुलं हे करीत राहतो, त्यासाठी आपल्याला पांढरे फुलं पण कवितांनी भरपूर आणलेले आहे तिकडून मंदिराकडून. तर मी पांढरे फुलं ठेवू राहिले आणि आज पांढऱ्या फुलांचाच खरं म्हणजे मान राहतो. तर मी पूजा पण करून घेतली आणि आता कविताची चालू झालेली पूजा, कारण एक एक करून आम्ही दोघी जण पूजा करून घेऊ राहिलो. शंभू, तू येडव्यान नको करू बरं. सोमपापडी, तू काय करू राहिली? काय चालू आहे तुझं? काय खाऊ राहिली तू? जा पळ बाहेर जा. शंभू आणि आमचा शंभू पण इथं बसलेला आहे आणि त्याचं चालू आहे आता खेळायचं काम, कारण फुलं आणलेले आहे त्यामुळे फुलं तर त्याला खूपच आवडतात.
तर आता जशी ताईनं पूजा केलेली का तशीच मला पण करायची. एका पानावरती आपण खारी खोबरं आणि हळकुंडाचा तुकडा आणि सुपारी पण घेतलेली आहे.
दुर्वा वगैरे पण आणले होते आपण सगळं, म्हणजे जे आपल्याला हरतालिकेच्या पूजेसाठी पाहिजे आपण ते सगळं सामान घेऊन आलेलो आहे. आणि आता बेलाची पानं पण ठेव ग.
हा, बेलाची पण.
बेलाची पानं पण एकदम महत्वाचे असतात या पूजेसाठी. काय पाहिजे तुला? हा, सरक सरक चल. तर अशा पद्धतीने आमची म्हणजे दोघींची पण अशी मस्त अशी पूजा फक्त आम्ही एक मांडणी करून घेतली आणि आपली पूजा वगैरे व्यवस्थित मांडून पण चाललेली आहे. हे बघा. सोमपावडी, तू इकडे सरक.
तर पहा, आपली पूजा पण एकदम अशी मस्तपैकी झालेली आहे आणि पूजा पण केलेली आहे आम्ही दोघींनी. तर पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच आरती करून घ्यायची आहे. करता दुखर्ता वर्ता विज्ञाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वेट सिंदुराची, घंटे जळके मान गोळा शोभे मान मुक्ता फळाची. जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय व जय करिता फळा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जुडत मुक्त शोभत बरा, नंदुनी पूर्णी चरणी गागरिया.
रत्ना
जय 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 मंगल मूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामुना पूर्ती. जय जय जय.
लंबोदर
दिवांबर नंदना वकड तोंड त्रिनयना, दासामाचा वाटपाई विसरणा, संकट हवावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय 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 मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय जय जय.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा,
कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून वाये जुळजुळा.
जल निर्मळ जय देव
जय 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 शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा.
कर्पूर
जय जय जय.
कर्पूर गौरा
भोळा नंदिनी शाळा, अर्धांगी पारबंदी सुमांच्या माळा,
विभूतीचे उच्चारण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा
शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ ओ वाळू तुझ गौरी कुंभरा.
वाळू भावारती
जय जय जय.
दैवी दैत्य
सागर मंथन पै केले,
त्यामाचित हलाल सापडले, तेत्वा सुरपाने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो
स्वामी शंकरा, आरती ओ भावाती ओ वाळू तुझ जय देव जय.
वाळू कर्पूर गौरा. घालिंग
लोटांगण वंदिन चरण, डोळ्यांनी पावन रूप तुझे, प्रेमे आलिंगन तुझन भावे ओवाळी नमे नमे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव सर्व
सखा त्वमेव विद्या
त्वमेव सर्व मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णामोदरं वासुदेव
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला सगळ्यांनी आरती घ्या. शंभू घे आरती.
शंभू घे आरती.
तू घे आरती सोमबाबू.
नका नाही.
तर पहा, आता आपली पूजा पण झालेली आहे आणि ताईनं लगेच नैवेद्य आणलेला आहे. तर फराळाचं आपला आज उपवास असतो, त्याच्यामुळे फराळाचंच केलेलं आहे.
आणि आज हरतालिकेचा उपवास आहे, त्याच्यामुळं म्हणजे भगवान शंकराला उपवासच आणि हा पार्वतीसाठी खरा म्हणजे तिचा उपवास असतो. त्यामुळं आम्ही म्हणजे आज या उपवासासाठी स्पेशल आपण म्हणजे गोड साबुदाणा किंवा फराळ बनवीत राहतो. तर कारण या दिवशी आपण तिखट काही खात नाही आणि गोड साबुदाणा किंवा फलाहार म्हणजे किंवा फळ खाऊ शकतो आपण. तर आम्ही आज असा गोड साबुदाणा केलेला आहे आणि तो आपण देवाला म्हणजे भगवान शंकराला याचा आपण नैवेद्य दाखवलेला आहे. याचं कसं राहतं की आपण जो या दिवसासाठी आपण म्हणजे आपण हा जर उपवास धरला किंवा प्रत्येक स्त्रियांनी कोणी पण हा उपवास धरू शकतं. तर ह्या उपवासाचं म्हणजे खरं कारण कसं आहे की हा उपवास जर आपण धरला तर आपल्याला म्हणजे 12 एकादशी किंवा 12 उपवासाचं पुण्य आपल्याला ह्या उपवासामुळे भेटतं. तर त्यामुळं कधी कोणतीही स्त्री असो तिनं कधी हा उपवास म्हणजे कधी पण मोडू नये, तर हा उपवास सगळ्यांनी करावा. तर यासाठी खरं म्हणजे याचं खरं जास्त महत्व असतं. तर आम्ही पण आमची म्हणजे एकदम साध्या सिंपल पद्धतीनं पूजा केलेली आहे. म्हणजे आम्ही जास्त काही असं जे पाहिजे ते म्हणजे जे आपल्याला जे घरी भेटतं, जे घरच्या सामग्रीमधलं जेवढं आहे तेवढं भेटलं तेवढं आम्ही पूजेसाठी मांडलं. आणि जे काही म्हणजे कोणी कोणी अलग अलग प्रकार, कोणी कोणाचं कसं राहतं की हे पाहिजे राहतं किंवा ते पाहिजे राहतं, हे नसलं तर हे असं होईल, तसं काही नाही राहत. आपल्या मनातून जर इच्छा असली ना तर कोणतं बी केलेला उपवास किंवा कोणती बी केलेली पूजा ही सफल होत असते. त्यामुळे आम्ही एक दोघींचं असं आहे साधे सिंपल पद्धतीने केलेली पूजा. तर तुम्ही पण आज हरतालिकेचं व्रत केलं असन किंवा कशा पद्धतीने केलं ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर आमचा बी तुम्हाला आमची पूजा कशी वाटली किंवा त्याच्यात थोडंसं काहीतरी हे झालं असेल तर ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.